सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत खुनाचा प्रयत्न करणारे गुन्ह्यातील पाहिजे असलेले आरोपी गुन्हे शाखा युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चार जुलैला सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत खुनाचा प्रयत्न करणारे संशयित पाहिजे असलेले आरोपी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अंमलदार राम बर्डे आणि पोलीस हवालदार विशाल काठे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने मुंबई आग्रा हायवे पुलाच्या खाली वडाळा नाका नाशिक येथे युनिट एकने सापळा रचून मनीष उर्फ ओम शिवाजी काजळे, यश हर्षद खोडे, दीपक शंकर शेट्टी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपींना पुढील तपासकामी सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, शरद सोनवणे, नझीम खान पठाण, देविदास ठाकरे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेसी, पोलीस अंमलदार राम बर्डे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, राजेश राठोड, मुख्तार शेख, राहुल पालखेडे, विलास चारोस्कर, महिला पोलीस अंमलदार अनुजय येवले, किरण शिरसाट आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.